बातमी आहे, माजी क्रिकेटपटू Anshuman Gaikwad यांना BCCIनं एक कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. BCCI सचिव Jay Shah यांनी या मदतीची घोषणा केली आहे. Anshuman Gaikwad सध्या कॅन्सरशी झुंज देत आहेत. अधिक माहिती घेऊयात, प्रथमेश दीक्षित आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रथमेश, अधिक माहिती द्या.
नक्कीच प्रज्ञा, अतिशय महत्वाची गोष्ट ही आहे, याला पार्श्वभूमी अशी आहे की टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर BCCIने एकशे पंचवीस कोटी रुपयांचं बक्षीस टीम इंडियासाठी जाहीर केलं होतं आणि याच दरम्यान काही माजी खेळाडूंनी ही बातमी समोर आणली होती की Anshuman Gaikwad जे टीम इंडियाचे माजी खेळाडू आहेत, ज्यांनी चाळीस कसोटी सामने आणि पंधरा वन डे सामने भारताकडनं खेळले, हे गेले काही दिवसांपासून कॅन्सरच्या आजाराने त्रस्त आहेत आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांची जरा आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे त्यांना उपचार घ्यायला काही त्रास होत होते, म्हणून काही माजी खेळाडूंनी याच्यात विनंती केली होती की BCCIने त्यांना मदत करावी आणि अखेरीस आज BCCIचे सचिव आहेत Jay Shah यांनी ही विनंतीला विनंतीचा मान देऊन Anshuman Gaikwad यांच्या परिवाराशी त्यांनी बातचीत केलेली आहे आणि BCCIकडनं एक कोटी रुपयांचा जो निधी आहे तो Anshuman Gaikwad यांना देण्यात आला आहे आणि याचसोबत त्यांना या वैद्यकीय उपचारांसाठी जे काही मदत लागणार आहे ते सगळं पुरवायची तयारी BCCIने दर्शवली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. तर जी मागणी होत होती मदत करण्याची ती मान्य झालेली आहे आणि Anshuman Gaikwad यांना त्यांच्या उपचारांसाठी ही मदत देण्यात आली आहे.